छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
मोकभणगी येथील मविप्र संचालक महात्मा फुले हायस्कूल आणि उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये एकादशीनिमित्त गावातून वारीचं आयोजन करण्यात आलं. याप्रसंगी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री दत्तू गोविंदा पवार आणि सदस्य तसेच गो- विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती अहिरे विहार यांच्या हस्ते विठुरायाच्या पालखीचं पूजन करण्यात आलं. विद्यालयातील बहुसंख्य विद्यार्थ्यांनी वारकऱ्यांचा पोशाख परिधान करून महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाचा वारसा जतन केला आहे. विद्यालयातील सर्वच विद्यार्थ्यांनी विठुरायाचा गजर करत गावातून काढलेल्या प्रभात फेरीमध्ये सहभाग घेतलाय. गावातील श्री गणेश मंदिर आणि सावता महाराज मंदिर या ठिकाणी पालखीचं पूजन होऊन विद्यार्थ्यांनी रिंगण करून नाचण्याचा आणि फुगडी खेळण्याचा आनंद घेतलाय. विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, बंधू भगिनींनी टाळ मृदुंग वाजवत हरिनामाचा जप केलाय. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती अहिरे विहार यांचे मार्गदर्शन लाभलंय. सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं योगदान मिळाले. कार्यक्रमाप्रसंगी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि गावातील लहान थोर मंडळी उपस्थित होते. अशा पद्धतीने विठुरायाचा गजर जोरदार करण्यात आलाय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रवींद्र शेवाळे, कळवण.